समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. भविष्यामध्ये पेट्रोल पंपावर शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या इथेनॉलची विक्री करण्याचं सरकारनं धोरण आहे, असं मत कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेशदादा शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील गोडसे बंधूंनी सी आर पेट्रोलियमच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे, आमदार जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या सौभाग्यवती अनुराधा देशमुख, हरणाई सुतगिरणीचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, वडूज बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव गोडसे, उपसभापती विजयराव शिंदे, संचालक सुनील फडतरे, शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, नगरसेवक अमोल शेठ गोडसे, हिंदुराव गोडसे, प्राचार्य अरुणराव गोडसे, सुभाषराव जगदाळे, मिलिंद जगदाळे, शंकरराव जगदाळे, रवींद्र काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. नामदार महेश शिंदे म्हणाले, यापुढच्या काळात ज्याच्याकडे रस्त्याकडेला प्रशस्त जागा आहे त्यांचेच व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू शकतात. प्रभाकर घारगे यांनी वस्ताद चंद्रकांत गोडसे यांच्या जिद्द आणि चिकाटीचा गौरव केला. यावेळी अनुराधा देशमुख, धनंजय क्षीरसागर, प्राध्यापक नागनाथ स्वामी सर, पृथ्वीराज गोडसे, संजय क्षीरसागर, अविनाश भोसले, बाबा फडतरे आदींनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश पाटील, चंदू कोकाटे यांनी केले. वस्ताद चंद्रकांत गोडसे आणि रोहित शेठ गोडसे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. प्रास्ताविक अरुण गोडसे यांनी केले तर आभार डॉक्टर संतोष गोडसे यांनी मानले. कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य अर्जुन दादा वलेकर, दुय्यम निबंधक धनाजी खाडे, माजी चेअरमन एम एस गोडसे अप्पा, धनाजी जाधव, निलेश गोडसे, कृष्णराव बनसोडे, उत्तमराव कदम, संदीप कदम, हिम्मत महाडिक, धीरज निकम, आनंदराव पोळ, दीपक कोंडुस्कर, बाळासो मोरे, नवल थोरात, पोपट भोसले, सत्यवान माने, दिलीप पवार, विश्वासराव काळे, राहुल सजगणे, शैलेश जाधव, तुकाराम पाटील, अर्जुन पाटील, सर्व नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
आत्ता शुभेच्छा देताना घारगे साहेबांनी सांगितलं की सचोटीनं धंदा केल्यानंतर यशस्वी होतो. पूर्वीच्या काळामध्ये ज्याच्या घरात पंप शंभर टक्के त्याच्या पोराचं लग्न एका मोठ्या घरात व्हायचं. पंप मिळणं फार अवघड असायचं. पंपाचा धंदा म्हणजे सगळ्यात जास्त पैसे देणारा धंदा. आणि बायोफ्युएल्स आता जे बदलायला लागलेली आहेत आपण पाहताय, त्याच्यात पेट्रोल आणि डिझेल फक्त आहे. पुढच्या एक दीड वर्षामध्ये पुन्हा मोदी सरकार तर येणारच आहे, त्यात कोणी सांगायची गरज नाही. इथं इथेनॉल सुद्धा ॲड होणार आहे, लक्षात घ्या, आणि बायोडिझेल पण ॲड होणार आहे. की शेतकऱ्याच्या शेतातलं इथेनॉल हे शंभर टक्के डायरेक्टली पेट्रोल पंपावरती विकण्याची मुभा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये शेतकऱ्याला स्वतःच्या शेतातून तयार झालेलं इथेनॉल हे डायरेक्टली पंपावरती विकता येणार आहे. आज पेट्रोलचा आणि इथेनॉलची जर कंपॅरिझन केली तर एक लिटर पेट्रोलमध्ये जर बारा किलोमीटर जर गाडी जात असेल तर एक लिटर इथेनॉलमध्ये साधारणतः दहा किलोमीटर गाडी जाते. इथेनॉलची सुरुवात माझ्या आयुष्यात मी वयाच्या बावीसाव्या वर्षी केली. भारतातला पहिला कारखाना इथेनॉलचा मी स्वतः चालू केला. त्याचा वापर इंजिनमध्ये त्या काळात करून दाखवला. त्याला पेट्रोलियम मंत्र्यांनी हा बदल स्वीकारला होता आणि त्याच्यानंतर आज जरी पाहिलं आपण तर पेट्रोलमध्ये एकोणतीस टक्के इथेनॉल आपण मिक्स करून देतोय. पण आजही आमची मानसिकता पूर्णपणे इथेनॉलला जाण्याची नाही आहे, पण ती आता मानसिकता दोन ते तीन वर्षामध्ये होईल. पण आता पेट्रोल पंपाला अजून काही आव्हान आहेत. त्याच्यामध्ये अजून एक आपल्याला पुढं सुपर कॅपॅसिटर चार्जर्स टाकावे लागतील, कारण आता बॅटरी ऑपरेटेड इलेक्ट्रिक व्हेकल्स फार मोठ्या प्रमाणावरती येतात, पण बॅटरीचं जे पोल्युशन आहे ते फार मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं आणि लिथियम आयन आणि इतर ज्या गोष्टी ड्राय सेल्स असतात त्याचं नंतरचं पोल्युशन फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. तर त्याच्या पुढचं स्टेज म्हणून जगातल्या शास्त्रज्ञांनी या ठिकाणी सुपर कंडक्टर बेस्ड बॅटरी चालू केलेल्या आहेत.
तालुक्याचं प्रमुख गाव आहे आणि इथं बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत असतात आणि एक डेव्हलप होत असणाऱ्या शहरापैकी हे वडूज एक नगरी आहे आणि त्यामुळे इथली गरज ओळखून गोडसे यांनी इथं या पेट्रोल the व्यवसायामध्ये सुरुवात केलेली आहे. व्यवसाय कुठलाही असला तरीच तो आपल्याला चिकाटीनं आणि विश्वासार्हता स्थापन आपल्याला मिळवली तर तो चालायला कुठली अडचण येत नाही. हा कराड दहिवडी रोड हा एक प्रमुख रस्ता याच्यामध्ये आहे आणि या पूर्व बाजूला हा पेट्रोल पंप येत आहे. पेट्रोल पंपाची अनेक संख्या झालेली आहेत. योगायोगानं पेट्रोल धंद्याशी माझाही संबंध आला. आपले दोन पंप होते, पण पंपामध्ये होत असताना ते आपलं सातत्य, त्याचबरोबर ते लोकांना सर्व्हिस आणि क्वालिटी हे दिल्यानंतर त्याच्यामध्ये अडचण येत नाही असा माझा त्यातला अनुभव आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा पहिल्यापासून मी मगाशी माहिती घेतली, त्यामुळं अतिशय चिवटपणे काम करण्याचा तुमचा स्वभाव इथं बांधकाम व्यवसायात असू द्या, कुठल्याही ह्याच्यामध्ये असू द्या, ते ब असल्यामुळं तुम्ही ते तुमच्या पुढच्या पिढी करून त्याच पद्धतीनं चालवून हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं भरभराटीला यावं असे मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आहे. भविष्य काळामध्ये आता मधले एक दोन दुष्काळी परिस्थिती होती, हे वर्ष थोडं दुष्काळी असल्यामुळं लोकांच्यामध्ये.
मित्र प्राध्यापक प्रा उपप्राचार्य गोडसे इथं आहेत गारगोटीचे, त्यांची त्यांना खूप मोठा मनापासून साथ आहे, मनापासून सगळ्यांनी विचार चांगले व्यक्त केलेले आहेत. या ठिकाणी एकच गोष्ट आहे की आपण निश्चितपणानं उद्योग व्यवसायाकडे सगळ्यांनी सगळ्यांनीच काय पंप काढून पंप चालणार नाही, पण वेगवेगळ्या सावळे साहेब आपण त्या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्राचा आपण अभ्यास करावा आणि त्या पद्धतीने निश्चितपणानं मार्गक्रमण करावं. बहुतेक आता शिंदे साहेब इथं उपस्थित राहत आहेत, त्यांच्या याचा आवाज झालेला आहे. मी आपल्याला मनापासून या सी आर गोडसे पेट्रोलियमला हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. निश्चितपणानं ते एक चांगल्या पद्धतीचं आत्तापर्यंतची त्यांची कारकीर्द खूप चांगली आहे, त्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने लोकांना चांगली सेवा देतील, सेवा म्हणून निश्चितपणानं त्यांनी याच्या याकडे पाहावं अशा पद्धतीच्या त्यांना मी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं आम्हाला बोलण्याची संधी संयोजकांनी दिली, शुभेच्छा देण्याची, त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो.
चंद्रकांत गोडसे म्हणजे कुस्ती क्षेत्रातील एक दर्दी माणूस. अनेक फडाव आमची त्यांची भेट होती बाबासाहेब. टस्सल आणि कस्सल कुस्त्या जोडण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. उमेशजी पाटील आज त्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या निमित्तानेही त्यांनी खटाव आणि माण तालुक्यातील तगडे मल्ल या ठिकाणी बोलावले होते. त्यामध्ये कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष खटावचे सुपुत्र महेशजी शिंदे साहेब असतील, खऱ्या अर्थाने पैलवानी आहेत आणि वस्ताजी आहेत ते मानच्या आमदार जयकुमार भाऊ असतील. पण काही अपरिहार्य कारणे निवडणुकीची धामधूमी आहे, ते आत्ता इथं आत्तापर्यंत आले नाहीत. कदाचित काही वेळाने येतील दिवसभराच्या त्यांच्या त्यांच्या शेड्यूलप्रमाणे. बऱ्याच वेळेला असं होतं की पोस्टरवरचे पैलवान लवकर बद्दल नरेंद्रजी अगोदरच्या वक्त्यांनी भरपूर सांगितले. ही माणसं कोणताही व्यवसाय उद्योग अतिशय निष्ठेने आणि सचोटीने करणारी माणसं आहेत. वस्तादांच्याकडे पाहिल्यानंतर चिकाटी काय आहे ते सर जाणवतं. शेती असो, बांधकाम व्यवसाय असो, अन्य दुसरा व्यवसाय असो, त्यांनी चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत हाताळले आहेत. आता दहिवळी रस्त्यावर चांगला प्रशस्त पंप सुरू केलेला आहे.
या पंपाच्या माध्यमातून वडूज परिसरातील नागरिकांची सेवा सुविधा करण्याचा त्यांचा मानस आहे. या त्यांच्या नवीन उपक्रमाला आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ, खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.